देवाला मनुष्याने केलेली पूजा सेवा फार आवडते.
कारण पहिला महत्वाचा मुद्दा, माणसं सोडून बाकीचे जीव आहेत ते पूजाच करत नाही. का नाही? देवाला माणसाची सेवा फार आवडते, याचा अर्थ काय आहे की बाकीचे जीव पूजाच करत नाही आणि माणसाचा असे काय जीव आहे तर हरिपाठच म्हणत नाही. कोणतीही क्रिया उद्देशाविना घडत नसते ध्यानात ठेव. का नाही? आज असं केलं, असं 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 केलं काय? कोणत्याही क्रियेचा आश्रय आणि विषय असतो. विना आश्रये न शोभनते. आश्रय नसल्या विना कोणतीच क्रिया होत नाही. क्रियेचा आश्रय आणि क्रियेचा एक विषय असतो. विषयाविना कोणतीच क्रिया घडत नाही. नाही नाही कसं काय म्हणतो तू? बोला काय? पूजा कोणच करत नाही आहे का नाही? आणि जो करतो तो देवाला विशेष आवडतो. दुसरी गोष्ट अशी, मुक्तीचं महाद्वार म्हणजे मानवी शरीर आहे. येण्याची शरीरे शरीरा येणे सवे किंबहुना येर जारे चिरा पडे. हे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. या शरीरात येऊन पुन्हा शरीरात याची पाळीच येत नाही, एवढी योग्यता या मानवी शरीराला आहे. म्हणून देवाला त्याने केलेली पूजा आवडते. दुसरी गोष्ट, सांगितलेलं ज्याला कळते ते बाकीचे जीवाला कळत. सांगितलेलं कोणाला कळते?
या जीवाला.
माणसाला कळते. म्हणून देवा बहुप्रिय मानवाची सेवा. म्हणून देवाला मानवाने म्हणजे माणसाने केलेली सेवा आवडते, कारण हे शरीर मुक्तीचं महाद्वार आहे. दुसरी गोष्ट, याला कळते. ज्याला कळतच नाही, ततल्या कुठे गेला, कुठे गेला तोतल्या इकडे का नाही आला, त्याला त्याला फक्त इकडे इकडे होती, तिथे लागेल मम्मीकडवर, तिथे लागेल पाहिजे नाही. कुत्ता पत्ता होता, कुत्ता होता काय करत होता? मस्ती. हरिपाठ म्हणला काय? काय नाही म्हणला मग?
खुश झाला तो आता. 8 दिवस पुरती छडी आता. किती दिवस? जर त्यांना आताच खाऊन टाकले तर मग उद्या नवीन द्यायला लागेल. अरे समजा घरून कुरडया आणल्या, किती दिवस पुरतात? कुरडया, चिवडा, लाडू घरून आणले, किती दिवस पुरतात? किती दिवस पुरतात? हा, थैली भरून आणले तर किती दिवस पुरतात ते? लाडू घरून थैली भरून आणले, किती दिवस पुरतात? किती दिवस पुरतात? हा, 8 दिवस. हा, आणि बिल्याला बिल्याला का खंड्याला माहीत झालं तर? हा? अरे आमचे हरभरे खातात तर तुझे लाडू खाणार नाहीत का ते? हा, किती पुरतील मग? हा, एका दिवसात. मग काही आणायचं असलं ना, खंड्याला आणि बिल्याला माहीत होते ना. दुसरी गोष्ट, शास्त्रामध्ये ज्याला शब्दबोध म्हणतात तो माणसाला होतो, बाकीच्या प्राण्यांना होत नाही. कारण शब्दबोधाविना जीव मुक्त होऊ शकत नाही. मानवी शरीर मुक्तीचा महाद्वार म्हणायचं कारण त्याला शब्दबोध होतो, म्हणजे शब्द कळतात काय सांगितलं ते. यात असे काही पोरं की सांगितलं कळतच नाही. म्हणून ज्याला शब्दबोध होतो तो देवाला विशेष आवडतो. काय आवडतो?
तो देवाला विशेष आवडतो.
हा, पुढे.
मनुष्याने प्रेमयुक्त अंतःकरणाने भक्तिभावाने त्यास हाक मारली, साद घातली तर तो त्वरित धावत भक्तासाठी समोर येऊन उभा राहतो.
हो, भाविकाची धावा धाव घाली. एका शब्द धावा या शब्दाचा अर्थ अर्थ अंतःकरणात त्याला जर बोलावलं याचं नाव धावा, आणि धावा घाली म्हणजे पळत येतो. उदाहरण सगळे लोक एकच सांगतात, गजेंद्राच्या हाके सरसी. बा, गजेंद्रानं हाक मारल्याबरोबर त्याची बायको विचारते कुठे चालले, तो म्हणतो हाथी. तर हा कहे लक्ष्मी, मग लक्ष्मी जर हा म्हणला आणि थी म्हणेपर्यंत तो गजेंद्राजवळ जाऊन पोचला इतक्या वेगाने. इतक्या हा कही लक्ष्मी थी कही गजरा. हा थी हे शब्द उच्चार म्हणजे हा शब्द त्यानं लक्ष्मीजवळ उच्चारला आणि थी शब्द त्याच्या भक्ताजवळ उच्चारला, म्हणजे गजेंद्राजवळ उच्चारला. इतक्या वेगानं येतो.
हे तुकडोजी महाराज एक पद आहे. ये धावत गरुडावरी, ये धावत गरुडावरी, जगत हे झाले वेड्यापरी. वेड्यापरी नाही, पिसेच झाले हे सगळे लोक. परी कशाचे? ऐसा वारू चौदिनी चौदिनी कोसत आले. आणि ते महाराज सांगतात, वारू म्हणजे घोडा. कसं आहे? त्यांना हाणता हा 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 म्हणता म्हणता प्राण कंठाशी आले. काय राहा करता करता ते काही जागेवर हललाच नाही. शेवटी प्राण जायची पाळी आली, पण तो काही जागेवर उठत. हाकारिता वृक्ष निर्मूळ झाले. काड्यांना हाणायला गेलो म्हणून ते रस्त्याचे सगळे झाडं निर्मूळ झाले. हाकारिता हस्त तेही गळाले. असा हास करून करून हात करून तुटून पडले. ऐसा वारू चौदिनी कोसत आले. असा घोडाया 4 दिवसात बरोबर चालतो, म्हणजे 3 किलोमीटर चालतो आताची भाषेत.
एक कोसभर चालतो. तो येताना शंख चक्र गदा पद्मादी आयुधे घेऊन येतो.
आयुधे म्हणजे शस्त्र. धावत येतो, सगळं आपलं साहित्य घेऊन येतो. काय कशाचं काम पण काय सांगता येते काय? कशा करता? भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संहार. कशा करता येतो?
भक्ता राखी
हातात आपले शस्त्र घेऊन येतो. कशा करता? आपल्या भक्ताला पायाजवळ ठेवण्याकरता, आपल्या भक्ताची पूजा करण्याकरता. त्याच्या हातात एक कमळाचं फूल आहे. हाती केली लीला कमळे पूजू तयाते. माझ्या भक्ताची मी पूजा करण्याकरता कमळ घेऊन येतो. आणि शंख चक्र आणि गदा कशा करता तो? कशा करता? दुर्जनाशी संहार एवढ्या करता. म्हणून घेऊन या येई अयोध्या आपण पुढे.
तो कृपावंत भक्तजनांची माऊली आहे. भक्तांच्या संगतीत त्याला खूप आनंद वाटतो.
हो.
संत दर्शनाने देव आपला ईश्वर भाव विसरून जातो.
संत दर्शनी हा लाभ. माकडासारख्या आला का असं? माकडासारखं असं हा झाडावर जात्या मग याला खोलीत जागा देऊ नका रे, झाडावर जा म्हणा, असंच करणार ते माकडासारखं. हा वैसे दाखवला ना खालवा म्हणून. हा
म्हणून तर तो भक्तांची सेवा करतो.
हा
भक्तांची कामे कष्टाने परमप्रेमाने करतो.
हो
श्री भगवान महाराज म्हणतात, देवाला भक्त अतिशय प्रिय आहे.
हा.
तो भक्तांचा योगक्षेम वाहण्याचे आपल्या
योगक्षेमम वहाम्यहम.
काय सांगतो? योग म्हणजे अप्राप्त वस्तूची प्राप्ती, त्याला योग म्हणतात. आणि क्षेम म्हणजे प्राप्तस्य परिपालनम, प्राप्त असलेल्या वस्तूचं संरक्षण करण्याचं कार्य मी करतो. अर्थात माझ्या भक्ताला काही कमी पडू नये असे मी चिंता वाहतो, अशी व्यवस्था करून.